दिवस आपण यांना कधी काही दिलं? जा.
मंत्री करा मंत्री.
थांब तू. थांब. त्याला जास्त मताधिक्याने निवडून आणावं लागतं. त्यामध्ये मी आपल्याला सांगतो की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हे सगळं करत असताना विरोधकांनी टीका केली, देऊन देऊन किती दिले? 1,500 रुपये. अरे दिवसभर काम केल्यानंतर ज्याची संध्याकाळची चूल पेटती त्याला 1,500ची किंमत आहे. तुम्हाला काय माहिती 1,500ची किंमत? तुम्ही 96 सत्तेवर असताना 1.25 रुपया पण दिला नाही आणि आम्ही 1,500ची तुम्ही काढता. ही तुमच्या अवकात. या पद्धतीनं तुम्ही आम्हाला शिकवता. आणि नंतर कोर्टात गेले बंद करायला, नंतर म्हणले स्टे द्या. अरे बहिणींना पैसे मिळतात, जात पात धर्म काही बघितला नाही. सगळ्या बहिणी सगळ्या समाजाच्या, आम्ही भेदभाव करत नाही, आम्ही सर्वांना घेऊन जातो. ही आमच्या शिवशाहू फुले आंबेडकरांची शिकवण आहे आणि ह्या पद्धतीनं आम्ही सगळेजण पुढे चाललो. मुली शिकत नव्हती, कॉलेजमध्ये काढल्या जायच्या, आम्ही 50% त्यांच्या शिक्षणाची फी द्यायचो. काही आई वडील आले, आम्हाला 50% देखील भरता येत नाही. मुख्यमंत्र्यांना आम्हाला भेटले आणि म्हणले काय सांगावं, सरकारने फक्त 50% गरिबाच्या मुलींना कॉलेजच्या शिक्षणाच्या करता देण्याचा निर्णय घेतला, पण आमच्या मुलीनं राहिलेले 50% आम्हा आई वडिलांच्याकडे नसल्यामुळं मुलीने स्वतःचा जीव दिला. काय आम्हाला वाटलं असेल का? तर ती गरिबांच्या घरामध्ये जन्माला आली म्हणून. त्याच्यानंतर एकनाथराव, मी आणि देवेंद्रजी बसलो. म्हणलं चला 50% किती द्यावे लागतात? 3,000 कोटी रुपये द्यावे लागतात. म्हणलं अजून 3,000 कोटी, 6,000, 6,000 कोटी रुपये दिले तर माझ्या महाराष्ट्रातल्या गरीब घरामध्ये जन्माला आलेल्या मुलींना कॉलेजचं शिक्षण फ्री होणार आहे ना? होणार आहे. तोही निर्णय घेऊन टाकला. शेवटी राज्य जनतेच्या भल्याकरता चालवायचं असतं. हे दोन निर्णय घेतले. जन्माला आलेली मुलगी ती 18 वर्षाची होईपर्यंत 1,01,000 रुपये टप्प्याटप्प्याने आम्ही तिला देतो, तो निर्णय घेतला. 3 गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय घेतला. आम्ही निर्णय घेत होतो, महिला समाधान व्यक्त करत होत्या, आनंद व्यक्त करत होत्या. जाईल तिथं सभेला. अहो आतापर्यंत माझ्या एवढ्या जुन्नरमध्ये सभा झाल्या, एवढ्या महिला तर मी कधीच बघितल्या नाही सभेला. आता ही कमी पडली, ह्या जास्त झाल्या. आता तुमचं संपलं, आता ह्यांचं गमतीचा भाग जाऊ द्या. परंतु आम्हाला टीका केली ना, अरे ह्यांच्या लाडक्या बहिणी आणि भाऊ तर काय दोडके झालेत वाटतं, काहीच दिना भावांना. आम्ही तिकडे आलो, 3, 5, 7.5 ह्या मोटराचं वीज बिल माफ करायचं. आकडे मागवले देवेंद्र मी आणि एकनाथरावनी. 44 लाख शेतकरी, 15,000 कोटी रुपये वर्षाला लागणार. म्हणलं वीज फुकट मिळणार आहे ना त्यांना, 15,000 कोटी रुपये देऊ. कारण 75,000 कोटी बाजूला काढले होते, त्यांना 45,000 कोटी, तुम्हाला ते 15,000 कोटी. त्याच्यामध्ये माझ्या स्टायपनला 6,000, 8,000, 10,000, त्याच्यामध्ये 8,000 कोटी, गॅस सिलेंडरला 2,000 कोटी, असा सगळा हिशोब 75,000 कोटीचा जुळवलेला होता.